कोरेगावचे प्रसिद्ध हॉटेल न्यू सम्राटमध्ये खास श्रावणसरी नामक श्रावण फेस्टिवलचे भव्य आयोजन दिनांक सतरा ऑगस्ट ते तीन सप्टेंबरपर्यंत विविध शाकाहारी डिशेसचा महाखजाना. लकी ड्रॉ फॅमिली ग्राहकांसाठी दररोज तीन आकर्षक भरजरी साडी, त्याचबरोबर रक्षाबंधन निमित्त प्रत्येक फॅमिली ग्राहकांसाठी रक्षाबंधनाची गोड भेटही देण्यात येणार. गेल्या एकोणीस वर्षांपासून कोरेगाव शहर व तालुक्यातील हजारो खवय्यांच्या मनावर राज्य करणारे प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक दत्तात्रय बर्गे नाना यांच्या सातारा पंढरपूर रोडवरील कुमटे फाट्याच्या पुढे असलेल्या हॉटेल न्यू सम्राटमध्ये खास श्रावणाची सात्विकता जपत श्रावणसरी हा श्रावण फेस्टिवल आयोजित केला आहे. दिनांक सतरा ऑगस्ट ते तीन सप्टेंबरपर्यंत न्यू सम्राट स्पेशल व्हेज अंगुरी डिश हंडी, न्यू सम्राट स्पेशल पनीर मुसल्लम डिश हंडी, new Samrat special mushroom garlic butter fry dish हंडी, काजू पनीर कस्तुरी कबाब, पनीर मकराना कबाब, व्हेज शबनमी कबाब, व्हेज हराभरा कबाब आदींसह शेकडो शाकाहारी डिशेसचा खजाना उपलब्ध राहणार आहे. त्याचबरोबर फॅमिली ग्राहकांचा वाढता प्रतिसाद पाहून दररोज तीन लकी फॅमिली ग्राहकांचे कुपन निघणार असून त्यांना दररोज खास आकर्षक भरजरी तीन साड्या देण्यात येणार आहे. सोमवार दिनांक एकोणीस रोजी असलेल्या पवित्र रक्षाबंधन सणानिमित्तही फॅमिली ग्राहकांसाठी रक्षाबंधनाची गोड भेट देणार येणार असल्याची माहिती प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक दत्तात्रय बर्गे यांनी दिली. श्रावणसरी श्रावण फेस्टिवलचे भव्य उद्घाटन प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक दत्तात्रय बर्गे नाना, प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते अमोल जगदाळे, आकाश बर्गे आणि अनिकेत बर्गे, अक्षय बर्गे, सर्व कर्मचारी व ग्राहकांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून करण्यात आले. सुसज्ज पार्किंग व्यवस्था, व्हेज नॉनव्हेजसाठी स्वतंत्र किचन व्यवस्था, गेट टुगेदर, वाढदिवस, किटी पार्टी, कंपन्यांचे सेमिनार, डोहाळ जेवण, मुंज आदी कार्यक्रमासाठी भव्य ए सी हॉल, लॉनची सुंदर व्यवस्था.
हा, इकडे बघा ना. इकडे बघा आकाश. फोटो काढा, इकडे बघा. हा, वर बघ.
हॉटेल न्यू सम्राटमध्ये श्रावणसरी फेस्टिवलचा आनंद घेण्यासाठी यावे असे आवाहन दत्तात्रय बर्गे यांनी केले.
हां.
श्रावण महिन्याचा रिक्ता जपत या श्रावणसरी या महोत्सवाचं उद्घाटन माननीय अमोलजी जगदाळे यांचे शुभहस्ते आज रोजी संपन्न झालेलं आहे. तसेच या हॉटेलमध्ये श्रावणामध्ये व्हेज डिशेसचा महाखजाना घेऊन येत आहे. तरी ग्राहकांनी या सेवेचा पूर्ण संपूर्ण लाभ घ्यावा. तसेच हॉटेल न्यू सम्राटतर्फे लकी ड्रॉची बंपर योजना आयोजित केलेली आहे. फॅमिली ग्राहकांसाठी रोज होणाऱ्या फॅमिली ग्राहकामधून तीन ग्राहकांची लकी ड्रॉ पद्धतीने निवड करून एक आकर्षक साडी हॉटेल न्यू सम्राटतर्फे भेट दिली जाणार आहे. तरी याचा सर्व कुटुंब व कुटुंबवत्सल सर्व जणांनी या हॉटेलमध्ये आस्वाद घेऊन तसेच या हॉटेलचं असलेल्या व्हेज व्हेज डिशेसचा आवर्जून आनंद घ्यावा व लकी ड्रॉ कुपन योजनेत सहभागी होऊन हॉटेलमध्ये आयोजित केलेल्या महोत्सवामध्ये सहभागी व्हावं ही हॉटेलच्या वतीनं मी दत्तात्रय वर्गे नाना आपणास विनंती करतो व आग्रहाचे निमंत्रण देतो. दिनांक अठरा ऑगस्टपासून स सुरू झालेला हा महोत्सव तीन सप्टेंबर अखेर चालणार असून या महोत्सवामध्ये फॅमिली ग्राहकांसाठी संपूर्ण ग्राहकांमधून फॅमिली ग्राहकांमधून तीन लकी ड्रॉ विजेत्यांची नावं जाहीर करण्यात येतील व त्यांना तीन लक आकर्षक साड्या भेट देण्यात येतील. हॉटेल मॅनेजच्या वतीने दररोजच्या दररोज या साड्यांचं वितरण होईल. तसेच सोमवार दिनांक एकोणीस आठ दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधन निमित्त हॉटेल मॅनेजमेंटतर्फे फॅमिली ग्राहकांसाठी आकर्षक व गोड अशी प्रत्येक प्रत्येक फॅमिली ग्राहकाला एक आकर्षक भेट दिली जाईल, गोड भेट दिली जाईल. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. हॉटेल मॅनेजमेंटतर्फे या सर्व गोष्टींचं पालन होईल आणि प्रत्येक ग्राहकाला येणाऱ्या प्रत्येक दिवशी त्या ग्राहकामधून तीन लकी ड्रॉ लकी ग्राहकांचं निवड करण्यात येईल व तीन साड्या सप्रेम भेट देण्यात येतील.
जोरात बोला.
आज आपल्या हॉटेल न्यू सम्राट मध्ये श्रावण सरीचा आनंदोत्सव साजरा करायला या आपल्या हॉटेल न्यू सम्राटमध्येच श्रावण सरी दिनांक सतरा ऑगस्ट ते तीन सप्टेंबरपर्यंत सुरू राहणार आहे.
यामध्ये श्रावणसरी special, new Samrat special veg Anguri dish हंडी, न्यू सम्राट स्पेशल पनीर मुसलम डिश हंडी व श्रावणसरी कबाब स्पेशलमध्ये काजू पनीर कस्तुरी कबाब आणि पनीर मकराना कबाब आदी डिशेसचा महाखजाना उपलब्ध राहणार आहे. तरी या व्हेजचा आनंद ग्राहकांनी घ्यावा. यामध्ये आपण सोमवार दिनांक एकोणीस ऑगस्ट रक्षाबंधन निमित्त प्रत्येक फॅमिली ग्राहकांसाठी रक्षाबंधनाची गोड भेट देणार आहोत व लकी ड्रॉ फॅमिली ग्राहकांसाठी खास आकर्षण भरजरी साडी दररोज तीन लकी फॅमिली ग्राहकांसाठी देणार आहोत.